पेट्रोल पंपाची उधारी 2 कोटी झाली. 2 कोटी झाली. तू कशाला उधार देतो? मी तुला जेलमध्ये टाकील. मी तुला सांगतोय, विश्वासने सांगितलं किंवा कोणी सांगितलं तर द्यायचं नाही. विश्वासने सांगितलं किंवा कोणी चेअरमन असेल. हे काय चाललंय बावटपणा? 1.5 कोटी कुणाला दिलं डिझेल पेट्रोल? हा हा कोण 20 जण आला? येडी आहे का काय रे ही? म्हणजे मी वरनं पैसे आणायचे नाही, नालायकांनी असं दीड दीड कोटीचं डिझेल पेट्रोल उधारीवर द्यायचं. तुमच्या काय बापाची आहे काय मार्केट कमिटी? माझ्याही बापाची नाही, तुझ्याही बापाची नाही. माझ्या शेतकऱ्यांची, व्यापाऱ्यांची आणि हमाल मापाड्यांची आहे. किती दिवस झाले बा? तुम्ही काय करताय रे? हजामती करताय तिथं. एक महिना नाही, 2 महिने नाही. मी पण पंप चालवतोय, खरेदी विक्री पंप चालवतोय. माझे रवींद्र आहे का रे? तुझी उधारी आहे का? गोडाची उधारी आहे. डायनामिक्सची ठीक आहे, डायनामिक्स कुठं पळून जाते, ते 1000 कोटीचा मालक आहे. मला कुणाकुणाची उधारी येते दाखव. मागच्या वेळेस खरेदी विक्री संघ असाच अडचणीत आला. पुढाऱ्यांची उधारी झाली, एकाने भरली नाही, त्याचे 101चे प्रकरण करावे लागले. सर्वसामान्य माणसाकरता या संस्था काढल्या. मला मार्केट कमिटी दूध संघाचे चेअरमन संजय आला का इथं? संजयला सांगा, यादव त्याचे पण 5-6 पंप झाले. कुणाकुणाचे किती किती उदाहरणे आहेत मला कळलं पाहिजे. आणि त्या एमडीला सांगा, माळेगाव कारखान्याच्या तिथं पण कुणाची उधारी होता का?